11 मार्च 1689 तो काळा दिवस होऊन गेला. त्या औरंग्याने तुळापूरमध्ये संभाजी महाराजांना ठार मारले. आधी त्या औरंग्याने शंभू महाराजाचे डोळे काढले होते, जीभ छाटली, संपूर्ण अंगाची कातडी सोलून काढल्यानंतर मिठाचा वर्षाव शरीरावर केला. शंभू महाराजांच्या शरीराचे प्रत्येक अवयव वेगळे केले आणि औरंग्याच्या आज्ञेनुसार ते शरीराचे तुकडे इंद्रायणी नदीच्या काठी टाकून देण्यात आले. आतापर्यंत राजाचा शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजाचा तो तुकडे झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून ती रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून ती जणू रडत होती. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्या भीमा इंद्रायणी नदीचे पाणी थरारत होते. आपल्या शंभू राजाचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यामध्ये पाण्यामध्ये पसरलेला होता. इतका शूर राजा, पण आज या शरीराच्या तुकड्यापाशी कुणाची जाण्याची हिंमत होत नव्हती. औरंग्याने तसा आदेश काढला होता. त्याने फरमान सोडला होता, कुणी या शरीराच्या तुकड्याजवळ गेलं तर त्याची सुद्धा अशीच हाल होईल. औरंग्याच्या भीतीने शेजारच्या गावातील लोक, वाड्यातील लोक शंभू महाराजाच्या शरीराच्या तुकड्याजवळ आले नाही. रात्रभर ते शरीराचे तुकडे त्या पाण्यामध्ये तसेच पडून होते. आपल्या शंभू राजाचे हाल बघून सृष्टी सुद्धा जणू रडत होती. अरे, ज्या राजाने आपल्यासाठी संपूर्ण जीवन दान केलं त्याच्यासाठी पुढे जा असं जणू सृष्टी आव्हान करत होती. पण लोक भीतीने आपापल्या घरात लपून बसली होती. पाहता पाहता सकाळ झाली आणि सूर्य उगवला. त्याच गावात राहणारी एक जनाबाई परीटचे काम करत होती. ती पाटलाच्या घरी काम करत होती. नेहमीप्रमाणे ती कपडे धुण्यासाठी नदी किनारी आली. जेव्हा ती कपडे धुण्यासाठी बसली, तिला रक्ताने माखलेले तुकडे तिच्या हाताला लागू लागले. तिला कळालेच नाही आपल्या शूरवीर राजाचे शरीराचे तुकडे आहे. तिला वाटले मेंढराचे हे तुकडे आहेत. कपडे धुताना तिच्या हातामध्ये एक तुकडा आला आणि ती ओरडायला लागली, माणसांना साऱ्या लाजा सोडल्या आहेत. माणसं अशी आतडी देखील पाण्यामध्ये सोडायला लागली आहे. तिथे एक मेंढपालनवाला आला आणि म्हणाला की हे तुकडे आपल्या शूरवीर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलाचे म्हणजेच शंभू महाराजांचे तुकडे आहेत. काल औरंग्याने महाराजांचे तुकडे तुकडे करून पाण्यामध्ये टाकलेत. तू लवकर घरी निघून जा, नाहीतर तुला औरंग्याची लोक घेऊन जातील. कालपासून औरंग्याच्या भीतीने सगळे लोक घरामध्ये दडून बसलेले आहेत. तू इथून पटकन निघून जा.
आपल्या राजाचे हे तुकडे आहेत ते ऐकून तिच्या डोळ्यात खळाखळा पाणी येऊ लागले. तशीच उठली आणि गावाकडे पळाली. ती दामोजी पाटलांच्या वाड्यात आली. आता मात्र सर्वत्र बातमी कळाली होती. बरेच लोक वाड्यामध्ये येत होते. आपल्या राजाची अशी अवस्था बघून सगळ्यांचे चेहरे उतरले होते. कुणाच्या डोळ्यातून खळाखळा पाणी येत होते. तिथे तेव्हा मंदिरामध्ये गोरक्षनाथ येऊन राहत होते. ते गर्दीतून पुढे आले आणि सर्वांना सांगू लागले, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त आपल्या हाडामासात आहे. आपण मात्र गप्प बसलेलो आहे. या गोष्टीचा खूप दुःख वाटत आहे. हे वाक्य ऐकून गोरक्षनाथ मंदिराच्या बाहेर आले आणि म्हणाले, तुमचं बोलणं अगदी खरं आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यावरती, आपल्या मुलांवरती, आपल्या मुलखावर केलेले उपकार कमी आहे का? आज त्याच्या लेकरांची आतडी कातडी गाव शिवारात बाहेर पडलेली आहे आणि आपण मात्र गप्प बसावं हे बरं आहे का? तेव्हा तेथे असलेल्या दामोजी म्हणाले, तुमचं म्हणणं अगदी खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे तितकंच मलाही वाटत आहे. पण काय करणार, गावाबाहेर 4-5 लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे. शंभू महाराजांच्या मासाला कोणी शिवू नये अशी फरमान काढलेली आहे. तेव्हा एक जण म्हणाला, खरं आहे. पंचकोशातील सगळी लोक गप्प आहे, मग आपण का पुढाकार घ्यावा? हे सगळं ऐकून सगळे लोक आपापल्या घरी परतले. जेवण करून सगळी झोपली. झोप तर कुणाला लागत नव्हती. विचारामध्ये गुंतलेली होती. पण ती जनाबाई खूप जिद्दीची होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिने पक्कं मनामध्ये ठरवलेलं होतं. ती पाटलीनबाईकडे गेली. काही बायांना तिने जमा केले आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आणि संभाजी महाराजांविषयीच्या गप्पा मारू लागली आणि त्यांना प्रोत्साहन देऊ लागली. राजाच्या आठवणींना सगळ्यांचेच काळीज हे लावून गेले होते. असे बोलता बोलता खूप रात्र सरली होती, पण कुणीच घरी गेले नाही. तेव्हा त्या पाटलीनबाईने मंदिरातील गोरक्षनाथांना बोलवून घेतले. हे सगळं पाहत असलेला गोविंद पुन्हा तेथे आला. हातातील काठी खाली ठेवली, दुरूनच बघत राहिला. जनाबाई बोलू लागली, महाराजांचे मांस गोळा करून आणले आणि त्याला अग्नी दिली. बादशहा करून करून काय करणार? आम्हाला गाव जाईल इतकंच ना? आता तिच्या बोलण्याने प्रत्येकाच्या अंगामध्ये आग सरली होती.
त्यावर गोरक्षनाथ म्हणाले, मृतदेह सापडले तर आपण त्याला रीतिरिवाजाप्रमाणे अग्नी देऊन मुक्ती दिली पाहिजे. तेव्हा गोविंद म्हणाला, आपल्या महाराजांच्या मुलांचे शरीराचे तुकडे नदीकिनारी पडलेले आहे आणि आपण काय बांगड्या भरलेल्या आहे का? आपल्यासाठी महाराजांनी खूप काही केले आहे. हे सगळं ऐकून महिलांच्या अंगामध्ये जणू काही माय भवानी सळसळली. चला नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपण त्याला अग्नी देऊ. सगळीकडे एकच आवाज उठला. सगळीकडे काळाभोर अंधार होता. सर्व लेकींच्या अंगात रक्त सळसळ करू लागलं. पदर खोचत त्या नदीकाठी निघाल्या. गलका दामोदरांच्या कानावर पडला. पाटील गडबडीत बाहेर आले आणि बायकोला म्हणाले, कारभारीण बाई, हे काय चाललंय? बादशहाच्या कानावर पडलं तर काय होईल माहीत आहे ना? तेव्हा पाटलीनबाई म्हणाली,
माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या लेकाचं शरीर गिधाडाने खाण्यापेक्षा आपण आणलं तर काय वाईट? आपलं गाव आपला आणि असं जुलूम कशाला हवा? सांभाळा तुमचं गाव, तुमचं घर, निघतो आम्ही. पाटलीण वाड्यातून बाहेर निघाली. तिच्याबरोबर जनाबाई आणि त्या वडू गावातील सर्व स्त्रीशक्ती झपाट्यानं नदीकडे निघाल्या. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालला होता. सर्वजण नदीकाठी पोहोचले. सगळीकडे गडद अंधार होता. बादशहाच्या फौजाच्या सैनिकाची भीतीसुद्धा होती. बायकांनी पाठीमागे बघितलं. गावातील सर्व पुरुष मंडळी देखील येत होते. त्या पुरुष मंडळीमध्ये दामोजी पाटील देखील होते. मध्यरात्र झालेली असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाढ झोपलेले होते.
तिथे त्यांनी कुडाचा चुल्हा पेटवला. मंद प्रकाशामध्ये राजाच्या शरीराचे अवयव सापडू लागले. कान, डोळे, नाक, हात सगळे अवयव जमा केले. लोकांनी डोक्याचे पांगोटे सोडले, त्यामध्ये शरीराचे सगळे अवयव जमा केले आणि गावाकडे ते अवयव घेऊन निघाले. कुणी शेणकूट आणलं, कुणी लाकूड फाटा आणला. दहनाची तयारी केली. तेव्हा सगळ्यांना एकच प्रश्न पडला, राजाची चिता जाळायची कुठे? दामोजी पाटील तर आपल्या सगळ्या जमिनीवर पाणी सोडायला तयार होते, पण ती जमीन कोसभर दूर होती. बादशहाचा तळ तेथून जवळच होता. बाकीची जमीन मालक आपली जमीन देण्यासाठी घाबरत होते. सर्व लोक एकमेकांमध्ये कुजबूज करत होते. लोकांची ती कुजबूज ऐकून गोविंद पुढे आला.
गाव शिवारासमोर असलेल्या जमिनीकडे त्याने बोट दाखवले. ही आम्ही महारांची वतनी जमीन आहे.
इथे या जमिनीत अग्नी द्या शंभूराजांना. पुढे जाऊन बादशहाच्या लोकांना संगत आले तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात घुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभूराजा, हे आम्ही विसरू शकत नाही. मग तिथे गोविंदच्या जागेवर सरण रचले गेले. बादशहाच्या फौजीला खबर लागली तर गावात येतील म्हणून तरण्या पोरांना लक्ष द्यायला सांगितले. अचानक वैरी जर आले तर त्यांना विशेच्या बाहेरच अडवा. गोफणीच्या दगडांनी प्राण गेले तरी चालेल, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळे यायला नको. गोरक्षनाथांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले. शंभूराजांच्या देहाला अग्नी दिली. आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाला काळ्या कुट्ट आसमानाला भेदू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडत होत्या. महिला धाय मोकलून रडत होत्या. लोकं गुरासारखी हंबरडत होती. अरे रायगडच्या राजेश्वरा, कुठून कुठं आलास पाखरा, अरे शंभूराजा. सगळ्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तांबड फुटायच्या आत चिता विझवण्यात आली. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन गावकरी पुन्हा नदीकाठी आले. शंभूराजांची रक्षा नदीमध्ये अर्पण केली. ते गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचे मावस भाऊ. जनाबाई राधाई पाटलिणीचे आणि गोविंद महार संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मरणारा औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभू महाराज अमर झाले. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.